नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023मध्ये जे वनरक्षकाचे पेपर झाले होते TCS pattern पद्धतीप्रमाणे, या पेपरच्या संदर्भाने 2 ऑगस्ट 2023 रोजी जो शिफ्ट क्रमांक 1चा पेपर झाला होता, या पेपरमधील गणित व बुद्धिमत्ता या विषयाच्या संदर्भाने जे 15 प्रश्न विचारण्यात आले होते, या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत.
पेपर आहे बघा फॉरेस्ट गार्ड 2 ऑगस्ट 2023 सकाळी 8:30 ते 10:30चा शिफ्ट 1. सेक्शन आहे मेंटल ॲबिलिटी. यामध्ये गणित व बुद्धिमत्ता एकत्रित प्रश्न आहेत, त्यांच्यावर आपण आता चर्चा करूयात. विश्लेषणासहित एक एक उदाहरण आपण समजून घेऊयात. पहिलं उदाहरण हे आपलं बुद्धिमत्तेचं आहे. खाली दिलेल्या पर्यायामधून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा शब्द निवडा. ACEGBDFH question mark आहे, DFHJ. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल जर आपण ॲनालाइज केलं तर आपलं असं दिसतंय. आता बघा, पहिला पहिला अल्फाबेट आपण घेऊयात, A B, पुढे क्वेश्चन मार्क आणि नंतर D, म्हणजेच काय ABCD सरळ सरळ आहे, म्हणजे इथे सुरुवात काय होईल C. नंतर दुसरा अल्फाबेट बघा CDEF, बरोबर. हे बघा CDEF म्हणजे सरळ सरळ काय झालं, पुढचा अल्फाबेट ते घेत आहेत, काय येणार E. नंतर EFGH, बरोबर. नंतर बघा GHI आणि J, म्हणजे सरळ सरळ काय केलं, एक सोडून एक पुढचा अल्फाबेट घेतलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर येते पर्याय क्रमांक 3 CEGI. अगदी सोपा प्रश्न होता. <clears throat> पुढील प्रश्न आहे, जर मेंटॉरशिपची पहिली 4 आणि शेवटची 4 अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर नवीन शब्द कोणते अक्षर उजवीकडून सहावे असेल? चला लिहून बघा, मेंट तर काय येईल TNEM, पहिली 4 उलटी लिहिली. आता OR लिहून घ्या, OR जसाच्या तसा, मधील 2 अक्षर, शेवटची 4 उलटी लिहा PIHS. आता उजवीकडून सहावे, पहिले दुसरे तिसरे चौथे पाचवे आणि सहावे, सहावे अक्षर काय झाले O, option number 3 होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. ज्याप्रमाणे दुसरे पद पहिल्या पदाशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या पदाशी संबंधित असलेला पर्याय निवडा. ही ABCD मी माझ्या सोयीसाठी घेतली आहे. बघा AD आणि ZW, म्हणजे सरळ सरळ इथे काय होतं, AC निगडीत झेड, DC निगडीत W. हे बघा उभी लिहिली ABCD, A Z D W. आता काय आहे, बी आणि ई, हा बी आणि हा ई, मग काय येणार, वाय आणि व्ही, वाय आणि व्ही. 2ला 4, 3ला 6, मग वाय 6 आणि व्ही असं कुठे आहे, पर्याय नंबर 4वर. पुढील प्रश्न पाहायचा आहे. रमेशचे वडील हे आलोकच्या आजोबांचा एकुलता एक मुलगा आहेत. रमेशचे आलोकसोबत नाते काय? बघा, आलोकच्या आजोबाचा एकुलता एक मुलगा, एक आलोक नावाचा मुलगा आहे, बरोबर आहे. त्यांच्या आजोबा, आलोकचे आजोबा, त्यांचा एकुलता एक मुलगा. आता त्यांचा एकुलता एक मुलगा म्हणजेच कोण? आजोबा, त्यांचा मुलगा आणि आलोक. तर हा मुलगा एकुलता एक आहे, म्हणजे हे वडील आहेत कोणाचे? आलोकचे. आलोक कोण झाला? नातू. कोणाचा? या आजोबांचा. इथपर्यंत नाते क्लिअर झाले. आता रमेशचे वडील, आता हे वडील कोणाचे आहेत? रमेशचे. म्हणजेच काय, आलोक आणि रमेश हे दोघं कोण झाले? भाऊ भाऊ. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न पाहूयात. यक्सचे अंदाजे मूल्य शोधा. आता यक्सचे मूल्य शोधायचं आहे 3.99 आणि घनमुळात 1330.89. मग याचं जर आपण घनमूळ काढलं आणि काय करायचं आहे परत 224.89, बरोबर. मग आता आपण घनमूळ काढूयात. याचं घनमूळ किती येतं आहे? 10.99. आणि याचं काय काढायचं आहे? वर्गमूळ काढायचं आहे. मग इथं प्लस आहे 3.99, वर्गमूळ किती आलं आहे? वजा 14.99. या दोघांची बेरीज केली, काय होईल? 14.98 वजा 14.99. मग जर वजाबाकी केली तर नियर अबाउट काय आली? अंदाजित मूल्य काय आलं? 0. 0 पॉईंट समथिंग येईल, पण ते म्हणतात अंदाजित मूल्य 0. सरळ सरळ घनमूळ आणि वर्गमूळ काढायचं होतं. एक्सचे अंदाजित मूल्य शोधा, <clears throat> बरोबर. मग आता 12.21 प्लस 0.69 वजा वर्गमुळात 99.90. पहिले आपण याचं वर्गमूळ काढून घेऊ. याचं वर्गमूळ किती येतं आहे? 9.99 प्लस या दोघांची वजाबाकी 90ला 90 गेले, 5तून 3 गेले 2, बरोबर. आता यांची बेरीज करून घ्या, इथं वजा चिन्ह आहे. 12.21 प्लस 0.69 किती झालं? 9 1 10 0 6 1 3, म्हणजेच 12.90. ओके, 90 म्हणजेच 9. मग आता या दोघांची वजाबाकी केली, 9 9 9 90 0 2.91, बरोबर.
प्लस 2 बरोबर 2 आणि 2 4, 4.91. तर पूर्णांकात मूल्य काय होईल? 4च्या पुढची संख्या काय? 5. ऑप्शन नंबर 1. हा पेपर आपण फॉरेस्ट गार्डचा सोडत आहोत. 2 ऑगस्ट 2023चा पेपर आहे. सकाळी 8 ते 10:30 पहिली शिफ्ट. या प्रकारचे जवळपास 24 पेपर उपलब्ध आहेत. ते आपण हळूहळू दररोज एक घेण्याचा प्रयत्न करूयात. चला प्रश्न पाहता. ही आकृती मी माझ्या सोयीसाठी बनवून घेतली आहे. अनुज दक्षिणेकडे 7 km चालत गेला. बघा, अनुज इथं उभा होता. समजा आपण या पॉईंटला नाव दिलं ए. दक्षिणेकडे 7 किलोमीटर चालत गेला. ओके, मग आता आपण त्याला दक्षिणेकडे 7 किलोमीटर चालवूयात. आता आपण त्याला सोडवत जाऊयात. तो इथे उभा आहे, दक्षिणेकडे 7 किलोमीटर चालत आला. नंतर 3 किमी डावीकडे वळून 3 किमी अंतर कापले. नंतर डावीकडे वळून 3 किमी अंतर कापले. नंतर पुन्हा डावीकडे वळण घेतल्यावर 4 किमी अंतर कापले. पुन्हा डावीकडे जाऊन तो 4 किलोमीटर गेला. मग उजवीकडे वळण घेतले आणि 2 किमी गेला. उजवीकडे 2 किमी गेला. नंतर उजवीकडे वळून 9 किमी गेला. उजवीकडे वळून 9 किमी गेला. ही झाली आपली ओरिजिनल आकृती तयार. आता सुरुवातीपासून बिंदू किती तयार झाले. मग आता काय करायचं आहे, ही ओरिजिनल आकृती तुम्हाला तयार करून दाखवली. आता बघा, हा पूर्ण 9 आहे, हा 4 म्हणजे हा 4 आलं लक्षात. मग आता 9 मधून 4 गेले, खाली किती राहिले 5, म्हणजे हा किती तयार झाला 5. आता हा 5 आहे म्हणजेच हा किती झाला 5, हा किती आहे 3, हा किती आहे 2, म्हणजे हा पण किती झाला 2. मग 3 आणि 2 हा पण किती झाला 5. येते लक्षात? म्हणजे आपलं काय समजलंय, जी ओरिजिनल आपला फक्त असा डायग्राम तयार झाला होता असा. मग आपण याला जोडून घेतला. आता हा कर्ण आपल्याला विचारलेला आहे. मग आता कर्ण काढण्यासाठी काय करावं लागलं आपल्याला, पहा ही झाली एक बाजू, हा झाला कर्ण आणि हा झाला पाया. पाया किती झाला 5, 5 कसे आले 3 आणि 2 5. आणि आता ही बाजू किती झाली 12, 12 कशी, हे पहिले 7 आणि हे 5, 7 आणि 5 12. मग आपलं आपण सूत्र वापरलं की कर्णवर्ग बरोबर, कर्णवर्ग बरोबर 7 आणि 5 12, 12चा वर्ग प्लस 5चा वर्ग. मग आता 12चा वर्ग 144, 5चा वर्ग 25, 4 आणि 5 9, 4 आणि 2 6, एकाला 1, 169चं वर्गमूळ 13. ऑप्शन नंबर 3 आपलं उत्तर होणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण. अब्राहम या शब्दात अशा किती जोड्या आहेत ज्यामध्ये त्या शब्दात पुढील आणि मागील दोन्ही दिशेने जितकी अक्षरे आहेत तितकीच अक्षरे इंग्रजी वर्णमालेच्या क्रमानुसार आहेत.
मग चला सोडवा बरं का आता. बघा AB, जर आपण ABCD पाहिली तर ABCD इथे अंतर आहे का काही? नाही. इथे अंतर आहे का? नाही. म्हणजे एक जोडी आपल्याला मिळाली, बरोबर. चला पहिली जोडी आपल्याला एक जोडी तर मिळाली AB. आता पुढची पहा, जर समजा आपण AR जोडी घेतली तर इथं मध्ये किती सुटला आहे? फक्त एक, आणि एकचं अंतर आहे 1 क्रमांक आणि आरचा क्रमांक आहे 18. ओके, याचा 1 आणि आरचा 18, दोघांच्या मध्ये अंतर किती आहे? 17. मग जमेल का? इथं अंतर आहे 1चं आणि इथे आहे 17चं, म्हणजे AR जमणार नाही. आता ए सोबत पुढची ए तर गरज जमतच नाही, मग आता ए सोबत एच घ्या, ए आणि एच, बरोबर आहे. मग आता एच जर पाहिलं आपण तर जर आपण पाहिलं तर A B C D E F G H, H येईल 8 क्रमांकाला. आणि इथं किती आहेत? इथं किती बघा, बी आर ए 1 2 3, इथं सुटले 3 आणि ओरिजिनल ABCD किती आहे? 8 आणि ते 1 गेला 7. मग जमेल का? नाही. मग असं याप्रमाणे तर ए परत ए नाही जमणार, ए एम घेऊन बघा, नंतर बी आर घ्या, नंतर बी ए घ्या, बी एच घ्या, बी ए घ्या, बी एम घ्या, अशा जोड्या करत जायच्या आहेत. जर अशा सगळ्या जोड्या केल्या तर फायनल आपलं उत्तर मिळतं, फक्त एकच जोडी परफेक्ट बसते, AB, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. एका आयताकृती कागदाच्या 2 घड्या घातलेल्या आहेत, जर दुसरी घडी खालच्या दिशेने असेल तर पुढील आकृती कोणती असेल? बघा हा आयत आहे, आता याच्यावरती हा एक गोल आहे आणि हा बाण आहे. मग याला जर उघडलं तर त्यांनी सांगितलं याला जर उघडलं तर हा कसा तयार झाला? हे बघा, बरोबर हा बाण गेला या दिशेला, हा गोल गेला इथे. मग आता त्यांचं काय म्हणणं आहे, परत आता जर खालच्या दिशेने उघडला तर कसा होईल? मग आपण इथे याला खालच्या दिशेने उघडण्याचा प्रयत्न करूयात. बघा काय होईल, हा बाण इकडं राहील, हा बाण इकडं राहील, एक गोल इथं येईल आणि एक गोल इथं येईल. अशी आकृती कुठं आहे बघा, इथं दोन्ही बाणं इकडे, ही तर रॉंग झाली, दोन्ही बाणं इकडे, ही ही रॉंग झाली. मग आता 1 का 2, 1 का 2, तर इथं यांनी ह्याच्या मधल्या रेषा दिल्या, ह्या गरजच नाही ना, कारण बघा याची अशी उघडली ना, म्हणजे मध्ये रेषा आहे का? नाही आहे, म्हणजेच आपलं उत्तर होईल पर्याय 2. मग आता तुम्ही म्हणणार सर हे उलट सिद्ध करून दाखवा, परत अशी बनवा. बघा ना, आपण जर आता हा हिला जर समजा असं बरोबर मधून मुडपलं, रुमालासारखं मुडपलं कागदाची घडी, तर हा गोल याच्यावर येईल, हा बाण त्याच्यावर येईल, हा बाण याच्यावर येईल, हा गोल इथे येईल, हा गोल इथे येईल, म्हणजे तयार होईल ही. आता हिला जर मुडपलं, असं इकडं मुडपलं तर हा याच्यावर येईल आणि हा बरोबर याच्यावर येईल आणि तयार होईल ही. म्हणजे याची ही आणि ही बनते, याची ही आणि ही बनते. येते लक्षात? पर्याय 2 आपलं उत्तर होणार आहे.
पुढील प्रश्न आहे आपला, खाली दिलेल्या पर्यायामधून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या निवडायची. मग आपण जर पाहिलं तर वजा 2 वजा 1 0 प्रश्नचिन्ह आणि 26, मग यामध्ये दोन शृंखला तयार होतात. शून्यापासून एक इकडे तयार होते, एक इकडे तयार होते. बघा इकडे डावीकडे कशी तयार झाली, वजा 1 वजा 2, आता येईल वजा 3 वजा 4 याप्रमाणे. उजवीकडे कशी तयार झाली, 1चा घन वजा 1, मग 1चा घन 1 वजा 1 बरोबर 0. पुढे 2चा घन, 2चा घन किती येतो 8 वजा 1 बरोबर 7. 3चा घन 27 वजा 1 26, म्हणजे जिथं काय येईल 7. ऑप्शन नंबर 1 आपलं उत्तर होणार आहे. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. 4 अक्षरगट दिले आहेत, त्यापैकी 3 अक्षरगटामध्ये एक विशिष्ट साधर्म्य आहे, एक गट वेगळा आहे. बघा EGF, EGF म्हणजे पहिल्याहून तिसऱ्यावर गेलं, तिसऱ्याहून दुसऱ्यावर आलं. DBC, DB आणि C उलट आलं. CAB, CAB उलट आलं. ECD, ECD उलट आलं. म्हणजे हे तिन्ही सारखे आहेत. अगोदर उलट आलं, इकडून डबल इकडे गेला. आलं लक्षात? म्हणजे इथून इथे, इथून डबल इथे, पण इथे ए हा सरळ जातोय म्हणून हा वेगळा आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होणार आहे. खाली दिलेल्या अक्षरांची ओळ आणि प्रश्न वाचा डावीकडून उजवीकडून. असे किती स्वर आहेत की प्रत्येक अक्षर आहेत जिथे लगेच व्यंजन आहे आणि आधी आणि लगेच नंतर एक स्वर आहे. चला शोधू. MRXZ येथे हे बघा आयच्या अगोदर तर चिन्ह आलंय म्हणजे जमणार नाही. ई बरोबर आहे, ईच्या अगोदर काय व्यंजन आणि नंतर एक स्वर, म्हणजे एक जोडी तर मिळाली. हां, पुढे आता जायचं आहे आपला. CE, ईच्या अगोदर व्यंजन आहे पण नंतर स्टार आहे म्हणजे नाही जमणार, हॅश नाही जमणार. ओच्या अगोदर व्यंजन आहे जमेल पण नंतर चिन्ह आलं नाही जमेल. ईच्या अगोदर चिन्ह आलं आहे नाही जमणार. मग फक्त आपली एकच जोडी मिळाली, पर्याय 2, कोणती? DEA. Next question पाहायचं आहे आपल्याला. जर रामच्या वडिलांची बहीण ही सुरेशची आई असेल तर रामच्या वडिलांचे सुरेशसोबत काय नाते आहे? रामचे वडील, हा राम, रामचे वडील, जर रामच्या वडिलांची बहीण, आता वडिलांची बहीण ठीक आहे, ही सुरेशची आई आहे, ही बहीण कोण आहे? सुरेशची आई आहे. म्हणजेच काय, सुरेशचे मामा कोण? हे रामचे वडील. आणि सुरेशचा राम कोण झाला तर मामाचा मुलगा. तर रामच्या वडिलांचे सुरेशसोबत काय नाते आहे? मग आता रामचे वडील सुरेशचे कोण आहे? तर सुरेशची जी आई आहे त्यांचा भाऊ आहे, म्हणजे सुरेशचा मामा आहे. ऑप्शन नंबर 3, आईचा भाऊ.
पुढे आहे आपल्याला मालिका दिली आहे ए बी सी. आता बघा ए बी सी नंतर काय येईल? डी. सो सिम्पल, का? कारण ते सरळ सरळ आहे, म्हणजे डी तर आपलं कन्फर्म झालं, पण चारही पर्याय डी आहे. मग आता अंक पहा, बेचोक 8, 8 चोक 32, 32 चोक आणि त्या पुढच्याचा चोक म्हणजे 4 न गुणाकार, मग 32 चोक 4 दुनी 8, 3 चोक 12, 12 12, 128. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होणार आहे, ऑप्शन नंबर 3. जर आज मंगळवार आहे, 3 दिवसापूर्वी कोणता वार असेल? आज कोण आहे? मंगळवार. 3 दिवसाच्या पूर्वी म्हणजेच सोमवार, रविवार आणि शनिवार, ऑप्शन नंबर 1. ओके, बघा आपण फॉरेस्ट गार्डसाठी 2 ऑगस्ट 2023चा पेपर घेतला होता, जो 8:30 ते 10:30 यावेळेस झाला, शिफ्ट 1 होती. आपण याचप्रमाणे इतर व्हिडिओ पण बनवू. तुम्ही जर आपल्या oasis study point या टेलिग्राम चॅनलला गेलात तर तिथे सर्व अपडेट तुम्हाला रेग्युलर मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis study पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.